नमस्कार, Radhikas Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम मार्केटमध्ये मिळतात त्याप्रमाणे मऊ आणि लुसलुशीत असे दहीवडे तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. दहीवडे बनवण्यासाठी या ठिकाणी तीन तास अगोदर उडदाची डाळ भिजत घातली होती. आता ही डाळ आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी टाकून पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण डाळ बारीक करून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे मी संपूर्ण डाळ काढून घेतलेली आहे. आता आपण पाच मिनिट चांगलं फेटून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी संपूर्ण बॅटर पाच मिनिटासाठी फेटून घेतलेला आहे. आता आपण पुदिन्याची चटणी तयार करायला घेऊया. पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला पुदिना थोडासा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या आणि या ठिकाणी आपल्याला भरपूर असं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. यामध्ये चमचाभर जिरं टाकून घेऊया. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण छान अशी हिरवीगार चटणी तयार करून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपण पुदिन्याची चटणी तयार करून घेतलेली आहे. आपल्याला दहीवड्यावर टाकण्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, पूर्ण आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. दहीवडे बनवण्यासाठी आपल्याला एकदम स्मूथ असं दही लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला रवीने दही फेटून घ्यायचं आहे, एकदम हलक्या हलक्या हाताने. आणि यामध्येच आपल्याला थोडीशी साखर देखील घालायची आहे चवीनुसार. आता यामध्ये आपण अर्धी वाटी पिठी साखर घालून घेऊया.
बघा, अशा प्रकारे आपलं एकदम छान असं स्मूथ दही झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी दोन वाटी दही घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर लागलेली आहे. दहीवडे तळून घेण्या अगोदर आपण या ठिकाणी पाणी तयार करून घेणार आहोत. तर त्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचा आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. वडे तळल्यानंतर यामध्ये आपल्याला सोडायचे आहे. हिंग यासाठी टाकलेला आहे की वडे आपल्याला डायजेस्ट व्हायला सोपे जातील, त्यामुळे आपल्याला हिंग आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण फेटून घेतलेल्या डाळीमध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तेल तापलेलं आहे. आता आपण वडे सोडून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपल्याला या कलरवरती वडे तळून घ्यायचे आहेत. आता हे वडे आपल्याला थोड्या वेळासाठी असेच ठेवायचे आहेत आणि नंतर पाण्यामध्ये डीप करायचे आहेत. दही वड्यासाठी उडदाची डाळ किती घेतली होती ते मी सांगायची विसरले होते. तर या ठिकाणी मी दोन वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आता सर्व वडे तळून घेऊया. आता हे सर्व वडे आपण पाण्यामध्ये डीप करायला टाकून देऊया. आता वडे आपले दोन मिनिट मुरलेले आहेत. आता आपण थोडंसं हाताने प्रेस करूया, यातलं पाणी काढून टाकूया.
हाताने, हलक्या हाताने आपल्याला यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. दहीवडे रेडी झालेले आहेत. आता आपण सर्व करूया. मऊ लुसलुशीत आणि मार्केटमध्ये मिळतात त्याप्रमाणे आपले दहीवडे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.